आपण पाहतात CV9 Marathi, आम्ही दाखवतो फक्त सत्य.
आमदार राजू कारेमोरे यांचे आपल्याच पक्षासोबत बंड. बंड पुकारलेल्या सागर गभने यांच्या मिरवणुकीत पत्नीसह उपस्थित. भंडारा जिल्ह्यातील तुमसर नगर परिषद निवडणुकीत प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात वेगळेच वळण आले असून पक्षाचे आमदार राजू कारेमोरे यांनी चक्क आपल्याच पक्षासोबत बंड पुकारून अपक्ष निवडणूक लढणाऱ्या त्यांचे खंदे समर्थक सागर गभने यांच्या मिरवणुकीत त्यांच्या पत्नी रंजिता कारेमोरे यांच्यासहित सामील झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नगराध्यक्ष पदाकरिता सागर गभणे यांना उमेदवारी नाकारल्यामुळे आमदार राजू कारेमोरे हे मागील काही दिवसांपासून नाराज होते. त्यामुळे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अपक्ष लढणाऱ्या सागर गभणे यांच्या मिरवणुकीत सामील होऊन त्यांनी आपली नाराजी दाखवली. त्यामुळे तुमसरमध्ये नगरपरिषद निवडणुकीचे वातावरण बरेच तापले असून आमदार राजू कारेमोरे यांनी केलेल्या बंडांमुळे याचा नेमका फायदा कोणाला होईल याविषयी शहरातील सामान्य नागरिकांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून प्रचार नेमका कुणासाठी करावा असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. CV9 Marathi.